फट्टा देतोय.
आजू आजू मारतो
बापरे. अजून मारतो. किती मारतो रे लेकराला गपचूप बसतो का नाही मायऱ्या?
इथं आता
हाताला मारला. बापरे.
मम्मी इथं शेताला
हो. तिथं मारतो. शर्टाला मारतो.
इथं पाटीला पाटीला
बापरे. हा? पाठीला पण मारतो.
इथं पाया
पायाला मारला.
इथं इथं
बापरे. नन्ना मी आहे ना काय म्हण मी अनु आहे ना तुझी नको मारू म्हणा. म्हण नन्नाला. मी तुझी अनु आहे ना?
हम्म
सांग.
हम्म
नन्नाला सांग. मी अनु आहे ना?
आ, मला चिक्की दे चिक्की दे दे चिक्की मामी चिकी नाना चिकीला सॉरी मामी नानाला चिकी देत नाही चिकी चिकी मला चिकी पाहिजे
सगळ्यात खाल्ली. खाल्ली म्हणा सगळी खाल्ली. त्याला म्हण सगळी खाल्ली नन्ना. म्हण. नन्ना सगळी खाल्ली म्हणा नन्नाला.
No.
चिकी
Mommy,
काय करतो?
no,
र- लपतो. कुठं लपलाय तो?
Mm.
रडतोय.
Mm.
रडायला लागलाय. आजी मारली वाटत.
चिकी चिकी मला चिकी
Mm.
चिकी मला चिकी पाहिजे माझी चिकी
नाही देत म्हणा जा. नाही देत म्हणा. खाल्ली म्हणा मी सगळी खाल्ली.
Mm.
सगळी खाल्ली म्हणा. ननाला म्हणा सगळी खाल्ली.
सगळं खाल.
मामी आजी ते काय करायला लागले?